नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं आमच्या चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत PM किसान सन्मान निधी योजनेचा पुढचा हप्ता कधी येणार आहे. पूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशाच शेतकरीसाठी उपयोगी माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. PM किसान सन्मान निधी योजना ही एक केंद्र सरकारची महत्त्वाची योजना आहे. या अंतर्गत देशातील पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात. हे पैसे तीन समान हप्त्यामध्ये दिले जातात. पहिला हप्ता एप्रिल ते जुलै महिन्यात, दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर दरम्यान आणि तिसरा हप्ता डिसेंबर ते मार्च दरम्यान. हे पैसे डीबीटीद्वारे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जातात. आणि आता आपण पाहूयात पुढचा हप्ता कधी येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, पुढचा हप्ता हा दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीसला येणार आहे. तुमचं नाव यादीत आहे का हे तपासण्यासाठी तुमचं नाव लाभार्थी यादीत आहे का ते पाहणं आवश्यक आहे. त्यासाठी P M Kisan dot G O V dot in या वेबसाईटवर जा, बेनिफिशरी लिस्टवर क्लिक करा, राज्य निवडा, जिल्हा निवडा, तालुका निवडा आणि गाव निवडा आणि आलेली यादी तपासा. तसेच स्टेटस चेकमध्ये जाऊन तुमच्या हप्त्याची माहिती मिळवता येते की पूर्वीचे हप्ते आलेत का, किती आलेत आणि पुढचा हप्ता कधी येणार आहे. तुमचा हप्ता अडवला गेला असेल तर त्याचे काही प्रमुख कारण आहेत, ते आपण पाहूयात. काही शेतकऱ्यांची ई के वाय सी पूर्ण नसते, काहींचे बँक खाते चुकीचे असतात, तर काहींचे हे बँकेत बँकेत आधार लिंक नसतं, तर काहींचे जमिनी संबंधित माहिती चुकीची आहे. हे सर्व अपडेट केल्याशिवाय पुढचा हप्ता आपल्याला मिळणार नाही. त्यामुळे PM किसान पोर्टलवर तुम्ही तुमची माहिती दरवेळी तपासावी. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर एक लाईक द्या, तुमच्या गावातील इतर शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. तुम्हाला तुमचा हप्ता मिळाला असेल तर खाली कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. जय जवान, जय किसान. धन्यवाद.